तर म्हणसान काय चाललंय? सीताफळाची झाडं विकाची लावलेली, इतकी दाट आले ती, इतकी दाट. हो, सीताफळं पण यायला लागली छोटी छोटी, पण लय आले ती. इतकं दाट झालंय ना हे झाड, काय कळायलाच मार्ग नाही. ते गेल्या वेळेस लयच बारीक होतं, ह्या वेळेस लयच मोठं झालं. आणि ह्या लाईट पण आहे इथं, लाईट लावलेली ना इकडे ती खांब. आणि हा का जांभळीची झाडं पण अजून ह्याला एक पण जांभळ नाही आलं, इतकं मोठं झालंय ते. आणि आत्यान सीताफळाला हवा लागा नाही म्हणून आत्या म्हणल्या कडेची लिंबाची झाडं तोडती, लय दाट झाले लय. आणि ह्याचं पण आहे इथं, कशाचं झाड आहे? हा, हे करंजीचं झाड आहे. ही विहिरीच्या शेजारी झाड होतं बरं का करंजीचं, त्यांनी उपटलं, लय मोठं होतं झाड, उपटून त्यांनी इथं येऊन पुरून लावलं होतं ते झाड. बाकीचं जळून गेलं, नंतर ना खाली फुटलं आणि परत एवढं मोठं झाड झालंय. लय मोठं होतं ते, उपटून आणलं होतं ते नाही का त्या जाळीपाशी होतं. आत्या म्हणल्या ही झाडं तोडती, काय कामच नाही म्हणलं, बस वाटत नाही ना मोकळ्यात. जेवण हे मग सगळं झालंय मस्त, जेवण हे केलं छान असं. आणि हो का इकडं सीताफळाचे झाड आहेत, इथं एक आहे, इथं एक आहे, सगळ्याला सीताफळ आलेत हो का. आणि इथं आहे पेरूचं झाड, हे विकासचं पेरू आहे बरं का, विकासच्या पेरूचं झाड आहे. तर त्याला पेरू किती आल्यात बघा हो का. पेरूच पेरू. आणि ही आपलं साधं आहे, त्याला अजून आले नाही. आणि हो का ही पण विकासचं झाड आहे, ते जास्त करून विकासची झाडं लावलेली, त्याच्यामुळे हो का ह्याला पण सीताफळ लय आले ती. तर पेरू लय दाट दाट झाले. ह्यो आपला गावरान कडीपत्ता आहे, असला मस्त वास येतो ना, लय भारी, एकच नंबर. ह्या 2-3 झाड आहेत हो का, इथं पण पेरू छान. परत ना आळू लावली, आळूचं काय पानं अजून तोडली नाही ती, अजून लय आली नाहीत ना म्हणून तोडली नाही ती. चांगली लागून निघते झाडं छान असे. इकडं झाडच आहेत सारी, पण इथं लयच गर्दी झाली आहे म्हणून आत्याचं तोडायचं चाललंय. आत्या को गावला ना हो तुम्हाला?
गावले पाहिजे पण आता बसतात का
ही बसणार नाही, एक बारीक आहे ते. ह्यो
बारका
पाईप तुटलाय ना, पाणी नाही घरी त्याच्यामुळं पाणी.
बारकाच सांगितलं, बारकाच सांगितलं
हा लय बारकी नळी टाकाय सांगितली असं, मोठी नळी टाकू नको म्हणले असते मग.
नाही. तेवढाच पण ते काढलंय उपसून दुसरी नळी जोडायला म्हणलं. ती सारखी फुटती.
होय, ती कुचकी झाली लय दिवसाची, कवाची आपण राहायला आल्यापासून आहे ती नळी, 5-6 वर्ष झाली. तसली झाडं इतकी तसली झाडं आल्या ती ना काय कळा नाहीच, किती तोडली तर ती झाडच येते ती, का म्हणून काय नाही. आणि इतक्या चिमण्या आहेत, इतक्या चिमण्या आहेत ना, प्रत्येक झाडागणी चिमणी अशा कालवा करते त्या, वरडते त्या. इतक्या बारीक बारीक चिमण्या आहेत ना, ते दिसतच नाही त्या. आणि इतक्या कलरच्या आहेत ना, बऱ्याच कलरच्या आहेत. आता ही इतकी वराटी इतकी वराटी पण ती दिसत नाही कुठं बसली ती. मग एक गेली उडून तर लय छान. आणि असं आबाळ आल्यागत झालंय, वातावरण मस्त झाले.
झाडं तोडली की कोंबड्या आल्या चरा इकडं. जिथं स्वच्छ करीन तिथं उकरा येते ते. लय नाहीत राहिले आता, पाच सात राहिल्या तर सगळ्या गेल्या मरून. खाल्ल्या उदाने खाल्ल्या, बोक्याने खाल्ल्या, मांजरांनी खाल्ल्या, खाऊन खाऊन पाच सहा राहिल्या तर. जाऊ द्या. कसं वाटलं बघा. छान असं दाट, एकदम मस्त दाट झालंय की त्याला ही करायचीच गरज नाही. असं म्हणतात ना, कॉम्पाऊंड झाल्यासारखं झालं या. त्याने तिथलं तोडून घेतली झाडं. आज काय डोकं विचारलेलं नाही, काय नाही, जेवण हे करून मस्तपैकी गुरं बिरं पाणी दाखवून हे करून बांधली आणि म्हणलं चला एक व्हिडिओच काढा. छान चाललंय काम तर. आणि असं सगळे प्रकारचे झाड आहेत आणि हे पण छटावं लागणार आहे, कारण का पावसाळ्यात मी नाही बरं का छटत झाडं, त्या आत्या छटतात आमच्या, मी नाही छटत, आपल्याला एवढं जमत पण नाही. म्हणून ती सगळं आमच्या आत्याने इकडची पण छटल्या सगळी झाडं. हो काही ती ती सगळे खालून खालून छटून काढले. हो का इथं पण एक पेरूचं झाड आहे आणि रामफळाचं आणि पेरूचं दोन्ही संकटच आल्यात आणि दोन्ही संकटच वर चालल्यात. रामफळाचं पण आहे आणि हो का इकडे सारे सीताफळच आहे ते. सीताफळ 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 लागले ते असे छान. आणि दोन चाफ्याचे कलरचे झाड आहेत, एक पांढरा चाफा आहे आणि एक लाल चाफा आहे. शो आहे लाल, शो आहे पांढरा. अशी फुलांची झाड आहेत मस्त. इकडे आहेत पामची झाड आणि इकडे आहे नारळाची झाडं, सीताफळं आणि आंब, हे अशी सगळी झाडच आहेत इकडं पण. पाणी सोडायचंय पण मोटर काय अजून आमची चालू केलेली नाही. तर असं कसा वाटला व्हिडिओ सगळ्यांनी सांगा. शुभ दुपार, बाय.